सुटला वाठार केसरी मैदानातील ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला वाठारचा फायनल सुटला. लढत चाललेली, सात गाड्या पटात, एक नंबरचा मानकरी कोण? लढत चालले, सात गाड्या आणि एक नंबरचा मानकरी कोण? लढत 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 नाही, प्रशांतचं निर्वाद वर्चस्व. नुसती बैल पळून त्याला त्याला ड्रायव्हर चलाक लागतो आणि ड्रायव्हर आज चलाक घावला, त्यामुळे या ठिकाणी एक नंबरचा मानकरी ठरला. डीजे वाला तर लावा गाणं एका चांगलं कागदन पेन द्या. ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं हे मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी कोण झाला आपण सगळ्यांनीच बघितलं. परंतु पंच ही न्याय देवता असते, न्याय देवतेचा निर्णय मान्य करावा लागतो. देसाई साहेब, जवा जवा या ठिकाणी आम्हाला गजाभाऊ भेटला तेव्हा.